आणि घोटाळकरच इथं एक जिल्हा सांभाळू शकते. तुम्ही जर आता सुरू केलं, असं आतापासून रडत बसायचं नाही. तुम्हाला सांगतो ऐका,
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
विदर्भातला एक आमदार वस्त्र उद्योगाचा मंत्री होता, ते नाव सांगतो जरा आठवणा गेले. तर त्यांनी सुरुवातीला लोकांना मला देखो मेरे पास कुछ भी नहीं है, मेरे पास कुछ भी नहीं है. लोकांनी म्हणलं ह्याच्यापाशी काहीच नाही, मग कोणी लोकच गेले नाही आणि फुकट पडलं. नाही काही म्हणायचं नाही, आपल्या पैसे आहे ते आम्ही काही कमी पडू देत नाही, म्हणून लोक तुमच्याकडे येते. तुम्ही आतापासूनच म्हणत असलो हमारे पास कुछ भी नहीं है आणि इसके पास काय भूकण है, कब आने वाला है, अरे कल आएंगी ना गाडी, निकली गाडी है. क्यों जी? तो शब्द परत घ्या आणि ताकदीने उभारला म्हणून सांगा. काय साम दाम दंड घेऊन आम्ही उभारला. काय प्रताप पाटील इकडं आहे, आम्ही इकडं आहोत, दादा इकडं आहे, आमचे पोखरणाजी इकडं आहे आणि एक एक जिल्हा सांभाळायचे माणसं इकडे आहेत. आणि आता जर तुम्ही हा रडका सूर काढून त्याच्यातले अर्धे लोक उठून जातील तिकडे, इनके पास तो कुछ भी नाही म्हणते. असं कधीच म्हणायचं नाही सुगावकर साहेब. काय आपल्यापाशी नाही कशाला म्हणायचे, कब आ रहा है, अरे कल आएगा परसों. आणि जे काही आहे त्याच्यावर भागवा बाबा, पुन्हा कधीतरी बघू म्हणू. पण असं लडकं कधी बोलायचं नाही आता पाटील साहेब, असं बोलायचं नाही. पूर्ण ताकदीनं उभारला पक्ष, दादा आहे आपल्याला, सरकार मंत्री Babasaheb Patil आहे, बँका खाली करून टाकून ना तुमच्या सगळं, असं म्हणायची पाळी आली पाहिजे. विकासासाठी बँका तुम्ही दुसरा अरे मला सांगा, विकास केल्यावर बाकी लोकांना काय पाहिजे? हा, म्हणून अशा प्रकारचं आपण आपला कॉन्फिडन्स ठेवून बोलायचं काम करा, हिंमत द्या कार्यकर्त्यामध्ये. स्वतः जर राजा घाबरून गेला तर प्रजा काय करणार आहे? अरे तू भाग गया म्हणते. म्हणून असं डिस्करेज लोकांना करू नका अध्यक्ष साहेब, हिमतीने लढा. ही निवडणूक आपल्याला यशस्वी लढायची आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.